नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज रविवार आहे, सर्व जे आहे ते मळ्यामध्ये आलेले आहे आणि आज आहे ना कांदे जे आहे ते व्हायचे आहे, तर काढून ठेवलेले आहे.
ए मम्मी, सरक.
ही बाई आपली आरू, आरू इकडे बघ ना.
हाय हाय हाय.
घेऊन आता निघालेलो आहोत आपण तिकडं.
दीदी, एवढं नको ओरडू ना, माझं डोकं.
तो ट्रॅक्टर उभा आहे, तिकडे व्हायला जायचं आहे. हळू गं माऊ, हळू चाल. हे कांदे काढून ठेवलेले आहे. माती आली ना?
हा कांदा लय भारी, कांदे लय भारी.
असे कांदे आल्यावर ना जास्त टाइम नाही लागत काढायला. व्हायचे का पूर्ण?
हं?
चला आता तिकडे जायचं आपल्याला कांदे व्हायला.
याच्यात टाकायचे
कशात?
कांदे याच्यात टाकायचे.
नाही नाही, इथे हे नाही व्हायचे, तिकडे व्हायचे ते.
काही गरज नाही ना.
काय झालं? काय झालं मला सांग. तू इकडे ना माकडे.
मम्मी.
कानवर करून दाखव ना. कांदे लाव झालं पाहिजे.
झाले का मग आता इडले झाले ना?
चल कर.
मामा, बोलायची गरज नव्हती, बरं झालं. ते झालं असतं ते बरं झालं असतं.
लई होती.
नाही नाही, ती कॅरेट मध्येच टाका डायरेक्ट मग का.
ए, थांब एक मिनिट.
लई अजून ती.
हा लई आहे म्हणजे कॅरेट मध्ये टाकून घ्यायचं.
नाही नाही, ते या वापेल सगळीकडेच नाही त्याचं.
हे इडले येड खाली पाणी पोहोचत नाही बरं का, म्हणून
आता कांदे आपले काढायचे हाल होते.
हे कॅरेट घ्या.
त्याला पाणी घ्यायचं, चोपड चोपड करून द्यायचं.
हा हे इथं का नाही पाणीच येत नाही त्या काढून हे बाई बरे खाली पडेल पाच.
वस झालं. तू तिला येऊन गेली आहे ना.
कुठे?
मग पाच पडल्यावर.
लई भाव पपयाला, आता पपयाला पाणी घाला.
बाबा.
हा काय माती झटकून घ्या.
बाग करावं का?
हा मग पैसेच पैसे.
बापरे, लय मोठा काढला अर्धा. तो कांद्याला भाव येतो काय 2 रुपये 3 रुपये?
मला द्यायचे माझे रुपये.
हा.
अर्धे रुपये तिला.
कॅरेट खाली करून टाका.
हा.
हा.
तो कांदे मागत.
ओ बाबा, बाबा, हा कसा आहे? आजी, हा.
का हे का झालं?
काय झालं? एवढं पाणी
आवळा आवळ्याला नाही आले की आवळा.
ॲटोवर आहे.
आठवर नको ठेवू, आठवर नको ठेवू.
हा, जाऊ दे, राहू दे आता.
असं होतं अरे ते. दोनच मिनिटाचं काम राहतं त्याला काय.
भाजी शेपूच आहे.
मंगळवारी बुधवारी कापू. मंगळवारी कोण भरले? मंगळवारी बुधवारी.
राय ना काय
नाही तर कोण चप्पली?
बाबाची
नाही, आजीचीच आहे.
काय वाईट की बाई. <laughs>
आजी घेतली.
त्यांनी तर मोटर चालू केली, काढलेले कांद्याला पाणी भरायचं. तिकडे मोटर चालू आहे. आता आम्ही जातो तेवढे कांदे जे आहे ते पांगवलेले ते टाकून घेतो. चल पटपट या, हळू ये बरं का विडून. तर चला आता ना कांदे जे आहे ते पांगवतो. बघा एवढे कांदे आता पांगून झाले. आता कापायला त्याला 1-2 दिवस मुरून द्यायचे, मग कापायचे आहे. तर बघू शकता तुम्ही एवढे जे कांदे आहे ते पांगून झालेले आहे. आता थोडंसं जो आहे ते जेवण वगैरे करू आणि मग पुन्हा जे दुसरं काम आहे ते करायला बिलकुल. आता उंच चाललंय पाणी भरायचं काम. काका तिकडे बसले आणि आता एवढं पाणी भरायचं आहे. तर आज काही काम एवढं असं म्हणावं असं नाही आहे. मळ्यामध्ये इकडं मोटर चालू आहे आणि तुम्हाला गहू पण दाखवणार आहे मी वरती. आपलं गहू पण छान झालेला आहे. तर बघा आपलं गहू पण छान झालेलं आहे आता, बघू शकता तुम्ही. अरे चाल ना, चाल पटकन.
संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. मस्त असं संध्याकाळचं दिवा लावून घेतलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. तर रविवार म्हटला ना तर मस्त असं आज चिकनचा बेत आहे. तर काय खाणारे आम्ही दोघं तिघंच आहे. तर ते मस्त असं इथं चिकन जे आहे ते टाकलेलं आहे आणि इकडं कांदे भाजत आहे, बघू शकता तुम्ही. थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ येत नाही आहे, तर समजून घ्या. तरी त्यांना छान अशी आपल्याला चिकनची भाजी करायची होती. तर भाजी करायला म्हणजे स्वयंपाक झाला आणि माझं डोकं खूप दुखायला लागलं, तर त्याच्यामुळे पूर्ण रेसिपी काही मी शेअर करू शकले नाही. उन्हात गेल्यानंतर मला असाच डोकेदुखीचा त्रास होतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.